मला असं वाटतं की हे जे आहे त्यांचं जे ज्या पद्धतीने ते सगळं राबवत आहेत, हे साधारण 100 वर्षाच्या प्रयत्नातून त्यांनी घडवलेलं आहे. मी सांगितलं त्यानुसार 1920 1930च्या दशकातच त्यांनी हे ठरवलं होतं की आपण हे कशा पद्धतीने करायचं आणि काही पिढ्यांच्या प्रयत्नातनं त्यांनी आज ही परिस्थिती निर्माण केली आहे की आज पाश्चात्य सभ्यता जी आहे ती खरोखर नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. तिथली कुटुंब व्यवस्था संपल्यातच जमा आहे. तोच प्रयोग आता भारतात सुरू आहे. तर त्यामुळे इतक्या प्रदीर्घ काळ त्यांनी हे प्रयत्न केलेले असल्यामुळे त्यांचा आता ती मेथडॉलॉजी आहे ती पक्की झालेली आहे. त्यांची टूल किट्स ठरलेली आहेत की कशा पद्धतीने करायचं. सगळ्या संस्थांवरती जो त्यांनी आतमध्ये शिरून जो ताबा मिळवलेला आहे तो आता ती पोलादी पकड झालेली आहे त्यांची या सगळ्या संस्थांवरती. तर याच्या विरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर आपल्याला सुद्धा प्रदीर्घ काळ तयारी ठेवावी लागेल काम करण्याची आणि अतिशय मेथॉडिकल पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित समजून घेऊन. सगळ्यात पहिल्यांदा काय कळतच नाही, काय चाललं हे समजतच नाही. अजूनही लोकांना असं वाटतं की हो, ट्रान्सजेंडरना त्यांचे राईट्स मिळायलाच पाहिजेत. आम्ही नाही म्हणतच नाही आहे, पण जे नैसर्गिकरित्या ट्रान्सजेंडर आहेत त्यांच्याबद्दल ठीक आहे. तुम्ही लोकांना भाग पाडत असाल ट्रान्सजेंडर होण्यासाठी तर ते घातक आहे ना. तर त्यामुळे आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की मुखवट्यांना बोलणं आपण पहिलं थांबवलं पाहिजे की इन्क्लुझिव्हिटी, ट्रान्सजेंडर्सना सुद्धा त्यांचे राईट मिळालं पाहिजे, त्यांना सुद्धा समाजात स्थान मिळालं पाहिजे. ही इन्क्लुझिव्हिटीच्या मुखवट्याच्या मागे ते सगळं चाललेलं आहे. तर त्यामुळे हे नक्की काय आहे हे समजून घेणं ही पहिली पायरी आहे. त्याच्यानंतर त्याच्याविरुद्ध आपण कसा प्रतिकार करणार आहोत, काय पद्धतीने याला आपण तोंड देणार आहोत, ह्याची नीट प्लॅनिंग करणं ही दुसरी पायरी आहे. आणि मग ते इम्प्लिमेंट करणं. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी येतात की जसं मी सांगितले की हा मूलतः हा संस्कृतीवरचा आघात आहे. त्यांना संस्कृती नष्ट करायची आहे आणि संस्कृती हा भारताचं सगळ्यात मोठं शक्तिस्थान आहे. आपला देश टिकून आहे तो आपल्या संस्कृतीमुळे टिकून आहे. तर त्यामुळे आपल्याला संस्कृती वाचवण्यासाठी काय करता येईल, तर मला असं वाटतं to make culture cool is very important. आता काय कल्चर अनकूल झालं आहे, म्हणजे परंपरा पाळणं म्हणजे मागासलेपणा असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. धार्मिक असणं म्हणजे बावळट असणं असं आपल्याला शिकवण्यात आलेलं आहे. तर ह्या गोष्टी बदलायला लागतील. त्याच्या मागची जी तरुणांची विशेषतः त्याच्याकडे बघण्याची जी दृष्टी आहे त्याच्यात बदल घडवावा लागेल. आणि हे कसं करायचं याचा सगळ्यांनी मिळून विचार करावा लागेल आणि ते करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, नाहीतर आपण विनाशाकडे चाललेलो आहोत हे निश्चित आहे. शासनाचं अपयश विशेषतः सांस्कृतिक मार्क्सवादाच्या बाबतीत मी म्हणणार नाही. जंगलातला जो नक्षलवाद आहे तो काही प्रमाणात शासनाचं अपयश आपण म्हणू शकतो, कारण की त्यांनी त्या प्रमाणात जर तिथे विकास घडवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. तर तिथे आपण शासनाकडे बोट दाखवू शकतो. पण सांस्कृतिक मार्क्सवाद जो आहे तो इतक्या काय म्हणू आपण त्याला, पुन्हा तोच मी शब्द वापरतो, मुखवट्यांच्या मागे तो प्रवेश करतो की कळणंच अवघड होतं फार. म्हणजे कोणी जर म्हटलं, सरकारला सुद्धा सांगितलं की सामाजिक न्यायासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करतो, तर सरकारही म्हणेल ठीक आहे, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. तर बरेच आता अमेरिकेसारखा एवढा शक्तिशाली देश, महासत्ता, खरोखर एकमेव महासत्ता, पण ती आज पूर्णपणे कोलॅप्स होण्याच्या स्थितीत आहे. तिथे कुठल्याही क्षणी यादवी युद्ध सुरू होईल अशा पद्धतीची तिथे आज परिस्थिती आहे. कुटुंब व्यवस्था तर संपल्यातच जमा आहे ऑलमोस्ट. तो देश सुद्धा त्याचा प्रतिकार करू शकला नाही. आणि आज ते गेल्या 4-5 वर्षात त्यांच्यामध्ये जागृती आली आहे की हा वोकिझम जो आहे, कल्चरल मार्क्सिझमचं दुसरं नाव म्हणजे वोकिझम, तर आज अमेरिकेत मोठ्या प्रमाणात जागृती आली आहे की हा वोकिझम अतिशय घातक आहे आणि लोक म्हणतात की नाही, हे नको. युरोपमध्ये सुद्धा हळूहळू तो खूप मोठ्या प्रमाणात, इटलीसारखा देश म्हणतोय की वोकिझम आम्हाला नको. पण मला वाटतं त्यांच्यासाठी उशीर झाला आहे फार, विशेषतः अमेरिकेसाठी अतिशय उशीर झाला आहे, कारण त्यांना कळलंच नाही की काय होतंय ते. कारण की हे आम्ही मार्क्सवादी आहोत म्हटलं तर कळतं की बाबा यांचा विचार काय आहे, पण मार्क्सवादाचं नाव न घेता वेगळ्या मुखवट्यांच्या मागे जर काम केलं तर ते लक्षात येत नाही आणि तेच झालेलं आहे. पण पुढच्या स्टेज मागचा शाणा यानुसार भारताने तरी आता जागा व्हायला पाहिजे. अमेरिकेचं उदाहरण घ्या तुम्ही, युरोपचं, इंग्लंडचं उदाहरण घ्या, तिथे आज ही परिस्थिती का झाली हे जर आपण समजून घेतलं तर पुन्हा आपण त्याच सगळ्या सायकलमधनं जायची गरज नाही. आपण आजच समजून घ्यायला पाहिजे की हे मुखवटे म्हणजे खरे चेहरे नाहीत आणि ते चेहरे काय आहेत हे जर आपण ओळखलं तर पहिला टप्पा आपण पार पाडला असं आपल्याला म्हणता येईल.